नमस्कार माझं नाव ज्ञानेश्वरी सचिन ढोबळे मी इयत्ता अकरावीमध्ये शिकते माझा क्रमांक आहे दोन आणि माझा विषय आहे सावरकरांच्या मनातील हिंदू राष्ट्रार्थ भव्य कृती काही पराक्रमाची ईर्षा निजांतरी धरून ही करावयाची ही हिंदू भू परमश्रेष्ठ पदास न्याया आम्ही कृती नित करू झिजव खरोखरच काही माणसं मुळात जन्माला येतात तेच एखादं जीवित कार्य पूर्णत्वास नेऊन पुढच्या पिढ्यान पिढ्या दीपस्तंभासारखं मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या जीवनातील प्रत्येक क्षणात व त्या क्षणातील प्रत्येक श्वासात फक्त हिंदू भूमीच्या उद्धाराचा विचार करत आपलं अवघड जीवन स्वातंत्र्य वेदीवर समितीप्रमाणे अर्पण करणारे स्वातंत्र्यवीर सावरकरच आजच्या युगाचे खरे महानायक मला वाटतात सावरकरांनी वयाच्या चौदाव्या वर्षी अष्टभुजा देवी समोर शपथ घेतली मारिता मारिता मरे तो झुंजे देशाच्या स्वातंत्र्यासाठी मरे पर्यंत लढेल या युद्धात या युद्धात एकतर हुतात्मा होईल नाहीतर मातृभूमीच्या चरणी राज्याभिषेक करेल शपथ घेऊन स्वस्थ बसतील ते तात्याराव कसले पुढे मित्रवेळा संघटना अभिनव भारत अशा अनेक संघटनांच्या रूपानं आपल्या या नवीन तरुणांना आपल्या हिंदू भूमीच्या स्वातंत्र्य यज्ञामध्ये दे आहुती देण्यासाठी सावरकरांनी वेळोवेळी प्रेरित केलं पुढे विलायतेला जाऊन शस्त्रास्त्र बनवण्याचं प्रशिक्षण घ्यावं भारतात परतून या तरुणांना ते शिकवावं आणि बलाढ्य वाटणाऱ्या त्या इंग्रज सेनेला त्यांच्याच भाषेत सडेतोड उत्तर द्यावं यासाठी सावरकरांच्या जीवाचा आटापिटा सुरू होता याच दरम्यान दरम्यान त्या क्रूर इंग्रजांनी सावरकरांवर देशद्रोहाचा खटला लावला हा खटला लागल्यानंतर या जगाच्या पाठीवर कुणालाही कधीच न मिळालेली न मिळावी अशी दुर्मिळ दोन जन्मठेपांची शिक्षा सावरकरांना देण्यात आली इतकी मोठी शिक्षा होऊनही आपल्या ध्येयाप्रती अढळ विश्वास बाळगणारे स्वातंत्र्यवीर सावरकर तुरुंगात भेटायला आलेल्या आपल्या पत्नीला म्हणतात चार काटक्या चूल पेटवणं आणि घरटी बांधणं याला संसार तर असा संसार कावळे आणि करतात ग त्या संसाराचा मोह होऊ लागला तर एकच गोष्ट ध्यानात ठेव आज आज जर आपल्या संसाराचा धूर झाला तरच तरच उद्या भारतातील घराघरातून सोन्याचा धूर बाहेर निघेल इतका प्रचंड आत्मविश्वास बाळगणारे स्वातंत्र्यवीर सावरकर आपल्या हिंदू भूमीपासून कित्येक मैल दूर होते अंदमानातील त्या दहा बाय दहाच्या कोठडीत सावरकरांनी दहा वर्षे व्यतीत केली इंग्रजांनी त्यांचा प्रचंड छळ केला त्यांना कोलूला जुंपलं बैलाप्रमाणे राबवून घेतलं पण पण अंदमानातील किडे पडलेलं अन्न तिथल्या अमानुष शिक्षा सतत सतत होणारा अपमान याने थकून त्रासून जाईल ते सावरकरांचं शरीर कसलं साप विषारी मातृभूमीचा येई घ्यायाचावा अवचित गाठून ठकावून भुलाभुनी कसा हि ठेचावा असं सावरकरांचं स्पष्ट मत होत कारण कारण या आपल्या हिंदू भूमीला सुटकेचा श्वास दिल्याशिवाय शरीर त्यागणं ता, तात्यारावांना देखील मान्य नव्हतं हो आणि म्हणूनच म्हणूनच त्या इंग्रज सेनेच्या विरुद्ध लढण्यास सक्षम असणारा असा आपल्या राष्ट्रप्रेमाने ओतप्रोत असणारा तरुण म्हणजे हिंदू अशी सावरकरांची विचारसरणी होती आणि याच विचारसरणीचा आत्मा होता हिंदुत्व सावरकरांचा ध्यास होत हिंदुत्व सावरकरांचा श्वास होतं हिंदुत्व सावरकरांचा मान हिंदुत्व सावरकरांचा प्राण हिंदुत्व सावरकरांसाठी राष्ट्र धर्म होतं हिंदुत्व सावरकरांसाठी धर्म राष्ट्र होतं हिंदुत्व आणि यामुळेच यामुळे सावरकरांनी हिंदुत्वाची केलेली सिंह गर्जना सर्वज्ञात सर्व श्रुत आहेच आर्यंत स्मृत या भारताला मातृभू पितृभू पुण्यभू व पवित्र मानणारा या देशासाठी या भरतभूमीसाठी जातीपाती भाषा प्रांत व्यवसाय वर्ण व स्पृशासतेच्या पलीकडे जाऊन धर्म धर्मनिष्ठेसाठी स्वातंत्र्य प्राप्तीसाठी कटिबद्ध असणारा तो म्हणजे हिंदू अशी साधी सरळ सर्व व्यापी व सर्वस्पर्शी भूमिका सावरकरांनी मांडली आणि म्हणूनच म्हणूनच अस्पृश्यता हा हिंदुत्वाला लागलेला कलंक आहे व तो तात्काळ नष्ट झाला पाहिजे यासाठी सावरकरांनी आतोनात कष्ट घेतले त्याच काळात त्याच काळात भारतात लागलेली रोटीबंदी बेटीबंदी स्पर्शबंदी शुद्ध बद्धी, सिंदु बंदी सिंधुबंदी या सप्तबंदी सावरकरांच्या मते हिंदू समाजाच्या पायातील सात बेड्या होत्या त्या बेड्या तोडण्यासाठी सावरकरांनी विदेशीची होळी तर केलीच पण त्याचबरोबर पतित पावन मंदिराची निर्मिती आंतरजातीय विवाह लावून देणं सहभोजन चळवळ अशी अनेक सुवर्ण कार्य देखील केली करावी कृती नामुखे ती वदावी कृतीने कृती संतती वाढ व्हावी कृतीचा कशाला झडावा वाचाळ हिंदू नसावा या ओळी सावरकरांनी ठरवल्या क्रांतिकारी हिंदुत्व निष्ठा असलेले कर्मयोगी पुरुष म्हणजे सावरकर आपल्या कवितांमधून विचारांमधून फक्त राष्ट्रप्रेमच नव्हे तर कारुण्य रस वीर रस आणि हिंदुत्वाच्या ज्वलंत ठिणग्या पेटवणारे आधुनिक कालिदास म्हणजे सावरकर आणि हेच सावरकर आम्ही देशसेवेचं घेतलेलं स्वातंत्र्य प्राप्तीचं घेतलेलं व हिंदू राष्ट्र निर्मितीचं घेतलेलं व्रत म्हणजे केवळ वरवरचा संकल्प नव्हे हे त्या इंग्रजांना ठणकावून सांगतात की घेतले व्रत न हे आम्ही अंधतेने लब्ध प्रकाश इतिहास निसर्ग माने जे दिव्य दाहक हो म्हणून बुद्ध्याची वाण धरिले करी हे सतीचे सावरकरांचं हेच व्रत आपण पुढे चालवण्यासाठी आपल्याकडून धर्माची हिंदुत्वाची व देशाची सेवा घडण्यासाठी एक राष्ट्रप्रेमी हिंदू म्हणून मी सावरकरांकडे धर्मनिष्ठेच हिंदुत्वनिष्ठेचं व्रत मागते आणि आणि त्यांच्याच विचारांमध्ये वाढलेला त्यांच्याच विचारांमध्ये घडलेला हा भारत देश आणि या भारत देशाच्या सर्व नागरिकांच्या वतीने मी सावरकरांना एकच आश्वासन देऊ इच्छिते की कार्याकर्ता अपुरे पडलात झुंजत खंती नको पुढे कार्या करता अपुरे पडलात झुंजत खंती नको पुढे कार्य चालवू गिरवीत तुमच्या पराक्रमाचे आम्ही धडे पराक्रमाचे आम्ही धडे धन्यवाद